श्री स्वामी समर्थ. तर बघा, दुपारचं वाजलेलं आहे दीड आणि मी गेले ते बघा थोडीशी खरेदी करायला. तर कबाशा नव्हत्या राहिल्या, म्हटलं मग कबाशा पण घेऊन या येताना. तर हे बघू शकताय दहा रुपयाला कप आणि वीस रुपयाला बशी. तर अशा दोन बशा आणलेल्या आहेत, बशाच नव्हत्या राहिल्या. कात्रीला धार पण करायची होती, कात्रीला धारच राहिली नव्हती बघा. आणि ब्लाऊज पीस कापायचा म्हणलं तर तर बघा मस्तपैकी अशी धार झालेली आहे. तर धार पण कात्रीला करून आणली. तर इथे बघू शकता हे कप घेतले आहेत मी पन्नास रुपयाचे पाच. तर डिझाईन वगैरे मस्त आहे. हे घेतलेले आहे लटकन दहा रुपयाचे, वीस रुपयाचा अस्तर, हा पंधरा रुपयाचा फॉल. तर हे अस्तर या पिसाचं आहे बघा. तर मामीने माझ्या साडी घेतलेली आहे, माझ्या मामाच्या मुलाचं लग्न आहे तेव्हा. तर म्हटलं मग त्याच्यावरती ब्लाऊज शिवायचा होता, कात्रीला पण धार नव्हती आणि अस्तर वगैरे सगळंच आणायचं होतं. तर ही बघू शकता ही साडी आहे माझ्या मामीने घेतलेली मला, फिक्कट जांभळा कलर आहे. हा आहे पदर. तर कशी वाटली तुम्हाला साडी? आता सतरा तारखेला लग्न आहे बघा. तर हा आणलेला आहे दोरा त्याच्यावरती. म्हणलं बाहेर पैसे घालण्यापेक्षा आपण आपलं स शिवलेलं बरं, त्याच्यामुळं मग घेऊन आलेले आहे. तर आज आता लावणार आहे फॉल. ही घेतलेली आहे प्लाझो पॅन्ट दीडशेवाली.